चेहरा मज हरवलेला तुझ चरणी सापडावा, चेहरा मज हरवलेला तुझ चरणी सापडावा, जीवाचा या नरदेहाचा सोबती जो तोच आधारभूत असावा, तोच आधारभूत असावा. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईश प्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलवरती. या ईश प्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण या देहाचं महत्त्व, या देहाविषयी थोडासा विचार आजच्या व्हिडिओमध्ये आपण करूयात. तसं जर आपण पाहिलं तर मानवी देह हे जीवाच्या सगळ्यात जवळ असलेली वस्तू आहे. ज्यांनी त्याला जाणलं ना ते त्यांनी ते दुर्लभ त्यांना वाटलं आहे आणि त्यांनी याला दुर्लभ म्हटलं आहे. हे मानवी देहाचं अज्ञान असलेल्या लोकांनी त्याचा चुकीचा वापर केलेला आहे. हा माझा मुलगा आहे असं म्हणून आपण सहज मुलाच्या देहावर आपली मालकी हक्क गाजवत असतो. पण देहासाठी कुठलं मटेरियल वापरलं व त्यातील ऊर्जा कुठून आणली याचं उत्तर मात्र आपल्याजवळ नसतं. आपण स्वतःला कळलो पाहिजे. याचं नाव ज्ञान आहे. त्या या मानवी देहाला या संतांनी अनमोल देह म्हटलेला आहे. धन्य धन्य त्या देहाचं कौतुक केलेलं आहे. हे जे मानवी देह आपल्याला भेटले ना ते सर्वसाधारण नाही, ही साधारण गोष्ट नाही. ही तर खूप महाभाग्याने आपल्याला हे मानवी देह भेटलं. पण त्याचं अजून महाभाग्य अशामुळे होतो की आपण या देहाचा सदुपयोग करून घेतला पाहिजे. या देहामधून आपण चांगले कार्य, चांगले काम, चांगले कर्म केले पाहिजे. कुठल्याच संतांनी जे मानव निर्मित ताजमहल किंवा चीनची भिंत याचं आश्चर्य हे कुठल्याच संतांना वाटलं नाही, कुठल्याच महापुरुषाला याचं आश्चर्य वाटलं नाही. त्याच्या नजरेत, त्या संतांच्या नजरेत रत्न हे पाषाण नसून पाणी, अन्न आणि सुविचार हीच तीन रत्न या संतांनी सांगितलेली आहेत. देह हा फक्त हाडामासाचा गोळा नसून संसार व परमार्थाला जोडणारा एक सेतू आहे. म्हणून या देहाचं कौतुक करताना देह सत्कर्माचा मळा, देह प्रयोगाची शाळा, देह सत्कर्माचा मळा, देह प्रयोगाची शाळा, दिसतो विवेक सकळा मानव देही, असे महानुभाव म्हणतात. याच देही रामायण, महाभारत, वेद, उपनिषद, गीता आणि बुद्धाचे विचार याच नरदेहामध्ये जन्माला आलेली आहे. म्हणून तर संत रामदासाने धन्य धन्य हा नरदेह म्हणून त्याचं या देहाचं, या मानवी देहाचं कौतुक केलेलं आहे. मानव देह ही रत्नाची पेटी आहे व त्यात विवेक हेच रत्न आहे. यंत्र माणसापेक्षा जास्त काम करतं हे खरं, पण बनवलं कोणी? त्या माणसाच्या मानवी देहाच्या सुविचाराने, त्याच्या विवेक बुद्धीने. हा माणूसच, हेच माणसाचं देह आहे. हा मानव देहच या यंत्रतंत्राचा बाप आहे, विकासाचा जन्मदाता आहे. मशिनरी करोडो रुपयाची असेल पण तिला भावना नसते, तिच्यात आपुलकी नसते, ममता नसते, प्रेम नसते. हा सद्गुणाचा समुच्चय फक्त आणि फक्त माणसात असतो. ज्याला रडता येतं, हसता येतं तो माणूस, ज्याला तुटल्यावरही जोडता येतं त्याला असुरातून सुराकडे आणि अंधारातून प्रकाशाकडे जाता येतं ना, तो माणूस आहे. अरे मृत्यूकडून अमरत्वाकडे जातो असा हा मानव, असा हा नरदेहाचा पुतळा आहे. नाशिवंत देह जाणार सकळ असं संत तुकाराम महाराज म्हणतात. पण ही देहाची निंदा नाही, ते मूल्य अबाधित ठेवून देहाची नश्वरता सांगतात. दूध नासतं ते लवकर उपयोगात आणा अशी ती सूचना आहे. आज मार्केटमध्ये देहाची किंमत आपल्याला कळायला लागलेली आहे आणि तसाच आपला नरदेह सुद्धा आहे. जोपर्यंत हा नरदेह चांगला आहे तोपर्यंत या नरदेहाने चांगली कार्य करा, चांगले सुविचाराने काहीतरी आपल्या नरदेहाचा सदुपयोग करा, असं सांगणं या अभंगातून संत तुकाराम महाराजांचं आहे. आता बघा ना, मार्केटमध्ये देहाची किंमत आपल्याला कळायला लागलेली आहे. दात, डोळे, किडण्या, त्वचा, वाल हे सगळं काही इतकंच काय, पण केससुद्धा कृत्रिम देह हे विकत घ्यावं लागतं. हे विकत देह घ्यायचा असेल तर याला आपल्याला कोट्यानी रुपये पैसे खर्च करावे लागतात. पण त्या कृत्रिम देहामध्ये भावना नसते, विवेक नसतं, रक्त नसतं, संवेदना नसते. म्हणूनच मानव देह जगात एकमेव सुंदर आहे, पण या देहाला सुंदर ठेवण्याचं काम हे मात्र मानवाकडे आहे. हे मानव देह अनमोल आहे, हे मानव देह धन्य आहे. या नरदेह साधारण नाहीये. खूप चांगले कर्म केल्याने, मागच्या चांगल्या जोडीने आपल्याला हा नरदेह भेटलेला आहे. कारण या नरदेहामध्ये परिवर्तन आहे, परिवर्तन करण्याची क्षमता या नरदेहामध्ये आहे. एक छोटंसं उदाहरण जर द्यायचं झालं ना, एक गुरु, एक संत असतात आणि त्यांचे काही शिष्य असतात. शिष्याचा चांगल्या प्रकारे ग्रंथाचा अभ्यास झालेला असतो. तेव्हा गुरुजींनी विचार केला, चला आता आपण आपल्या शिष्याची परीक्षा घेऊया. आणि त्या शिष्यांना सगळ्याला ते संत त्या आपल्या शिष्यांना बोलवतात आणि त्यांना विचारलं जातं, मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, ज्याचं कोणी हे प्रश्नाचं उत्तर बरोबर देईल का, तोच या मठाचा मालक असेल, या मंदिराचा, या गादीचा चालक मालक होईल. सगळे शिष्य आपल्या आत्मविश्वासाने उभे टाकले आणि म्हटले, आम्ही नक्कीच उत्तर देऊ. असं करत असताना गुरुजींनी प्रश्न विचारला. इतका सोपा आणि इतका साधा प्रश्न ऐकून शिष्यालाही आश्चर्य वाटले होते. तो प्रश्न होता, चांदीची किंमत जास्त की लोखंडाची किंमत जास्त? साहजिकच भरपूर अशा शिष्याने मात्र चांदीची किंमत जास्त म्हणून सांगितली. सर्वांचं उत्तर तेच होते, सर्वजण त्याच उत्तराशी सहमत होते. पण मागून एक आवाज आला, लोखंडाची किंमत जास्त आहे. तेव्हा त्या शिष्याला सगळे बाकीचे मुलं चिडवत होते, अरे मार्केटमध्ये तर चांदीची किंमत आहे, लोखंडाला कोण विचारतं, याने काही अभ्यासच केला नाही, याने लक्षच दिलं नाही, असं त्याला चिडवत होते. तेव्हा ते संत म्हणतात, थांबा, तुम्ही सर्वजण थांबा, तुम्ही सगळ्यांनी एकच उत्तर दिलं, चांदीची किंमत जास्त आहे, मान्य आहे, मार्केटमध्ये लोखंडापेक्षा चांदीला किंमत जास्त आहे, पण तुमच्या ह्याच्यामध्ये, तुमच्या उत्तरामध्ये काहीच तर्कवितर्क करण्याची आवश्यकता नाही. पण त्याने ज्या प्रश्नाचं उत्तर दिलं लोखंडाची किंमत जास्त आहे, त्यामध्ये मात्र तर्कवितर्काची आवश्यकता आहे. तेव्हा ते शिष्य म्हणतात, त्या शिष्याला ते गुरु, ते संत विचारतात, का रे बाबा, तू असं का विचारलं, आज तू असं हे प्रश्नाचं उत्तर का सांगितलं की तुला असं का वाटतं की लोखंडाची किंमत जास्त आहे? तेव्हा तेवढ्याच नम्र होऊन तो शिष्य आपल्या गुरुला उत्तर देतो, असं समर्पक उत्तर देत असतो. ह्या लोखंडाची किंमत यामुळे जास्त आहे, जर या लोखंडाला जर परिसाचा स्पर्श झाला, या लोखंडाला जर परिसाची संगत भेटली तर या लोखंडाचं सोनं होऊ शकतं आणि त्या सोन्याची किंमत मात्र चांदीपेक्षा दुप्पट असते. आणि चांदी ही चांदीच राहणार आहे, त्याच्यात कुठलाच परिवर्तन होणार नाही, त्याच्यात कुठलाच बदल होणार नाही आणि तिची किंमतही तीच राहणार आहे. आणि मार्केटमध्ये मात्र चांदीपेक्षा सोन्याला मात्र चांगली किंमत भेटू शकते. हे समर्पक उत्तर ऐकून सगळेजण चकित झालेले होते. आणि अशा प्रकारे आपल्याला हा मानव देह भेटला ना, त्याला आपण अशा प्रकारे साधारण करून ठेवलेला आहे. आपण याला सर्वसामान्य गोष्ट मानत असतो.
पण नाही, या मानवी देहाला जर आपण संतांच्या संगतीत नेलं तर या मानवी देहाचं सुद्धा सोनं होऊ शकतं. या मानवी देहाला जर आपण चांगले सद्विचार दिले, या मानवी देहाला जर आपण चांगलं वळण लावलं तर या मानवी देहाचाही नराचा, या मानवी देहामध्ये इतकी ताकद आहे, नराचाही नारायण होऊ शकतो, इतकी ताकद या मानवी देहामध्ये आहे. आणि त्यासाठी आपण आपल्याला आपण काय आहोत हे ओळखणं गरजेचं आहे. आणि ती ओळख आपल्याला विवेकातून भेटते, आध्यात्मिक विचारातून भेटत असते आणि आध्यात्मिक विचार हे आपल्याला संतांच्या संगतीत भेटत असतात. असं इतकं महत्त्व या मानवी देहाचं आहे. आपल्या या देहामध्ये दोन संस्कृती आहेत, एक सद्गुणाचा समुच्चय व दुसरा दुर्गुणाचा समुच्चय. हे दोन गट आपल्या देहात आहेत. आज आपण पाहत आहोत की पहिली संस्कृती आपण नष्ट करत चाललो आहोत. आपल्यातलं सौजन्य आपणच मारून टाकलं आहे. 14व्या अध्यायामध्ये भगवंत म्हणतात, इदं शरीरम कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते. तेव्हा श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, शरीर जमीन आहे, ती चैतन कर्मभूमी आहे, शेतीसारखा उपयोग कर. जमिनीतून धान्य पिकवलं की शरीराची गरज भागते, मात्र शरीरात कर्म पिकवलं की आत्म्याची भूक भागते. अहंतेची बेट मुळासकट काढून सत्कर्माची पेरणी करायची आणि ज्ञानाच्या डोळ्यांनी देखरेख करायची, भक्तीचं पाणी द्यायचं. मग निष्काम कर्म अंकुरित होईल आणि वृक्ष मोठा होईल, त्याला मोक्षाची फळं येतील. त्याला मार्केट फक्त आणि फक्त त्या परमेश्वराजवळच आहे. म्हणून संत म्हणतात, देह सत्कर्माचा मळा, देह प्रयोगाची शाळा. म्हणून तर संतांनी ही उपमा या देहाला दिलेली आहे. देह सत्कर्माचा मळा आहे, देह प्रयोगाची शाळा आहे. आणि श्री चक्रधर हे साक्षात श्रीकृष्णाचे अवतार आहेत. त्यांच्या विचारात कसा बदल होईल? देह ओली माती आहे, जमीन कोरडी माती आहे आणि दोन्ही जागी पीक येतं. एकीत धान्य तर एकीत कर्म पिकतं. असा हा निष्काम कर्माचा मळा एका मानवी देहातच आहे. पण त्यात गाजर गवत वाढवायचं की आणखी काही वाढवायचं याचा विचार महत्त्वाचा आहे. आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी प्रत्येक लीळेतून या मानवाला प्राणीमात्रावर दया करण्याची शिकवण दिलेली आहे, ती याचसाठी. आपण हिंसा करू नये.
आपण जेव्हा दुसऱ्याला त्रास देत असतो, जेव्हा दुसऱ्याला विनाकारण आपण सतवत असतो का, त्यावेळी मात्र आपल्या या देहामध्ये धान्य पिकण्याच्या ऐवजी गांजर गवत वाढत असतं. तेव्हा मात्र त्या परमेश्वराला खूप अत्यंत दुःख होतं. आणि स्वामी आपल्याला या लीळेतून असं पण सांगतात की आपण आपलं राखावं, दुसऱ्याला आपल्यामुळं त्रास झाला नाही पाहिजे. एकदा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आपल्या स्वार्थापोटी कोणत्याही प्राण्याचा बळी जाऊ नये, कोणत्याही प्राण्याला विनाकारण आपल्यामुळे त्रास होऊ नये अशी शिकवण आपल्याला पदोपदी स्वामींनी दिलेली आहे. कारण याच छोट्या छोट्या गोष्टीमधूनच आपण आपल्या या देहाच्या मंदिरामध्ये त्याचा उकिरडा करून टाकत असतो. अशा अनेक लीळा आहेत की ज्यातून स्वामींनी आपल्याला चांगले कर्म करण्याची शिकवण आपल्या लीळेच्या माध्यमातून दिलेली आहे. असंच एकदा एक कुत्रा आचार्य नागदेवाची झोळी घेऊन पळाला. दुसऱ्यांदा आल्यावर मात्र औसा मातेने, त्या औसा नावाच्या भक्तबाईने त्याच्या पायावर लाकूड घातलं. त्यामुळे तो कुत्रा ओरडत ओरडत तिथून पळाला आणि स्वामींनी आपले मस्तक दोन्ही हाताने घट्ट पकडून धरले होते. ते पाहून औसा देवाला विचारत होत्या, देवाला म्हणत होत्या, जीजी आपण श्रीमुकुट धरलं तर आपण व्यापक आहेत का? म्हणजे तिच्या म्हणण्याचा उद्देश असा होता की मी कुत्र्याला मारलं आणि कुत्र्याला मारल्यावर तुम्हाला लागलं का, तुम्हाला लागलं काय? स्वामी त्यांना म्हणाले, विद्वत्तेच्या गोष्टी करता आधी त्या कुत्र्याला का मारलं ते सांग, मग बाकीचं विचारा. तेव्हा औसा म्हणतात, जीजी त्याने काल नागदेवाची झोळी नेली आणि आजही तो आला, मग त्याला काय तसंच जाऊ द्यावं काय? त्यावर स्वामी तिला निरूपण करतात, बाई आपले आपण राखावे की त्या मुक्या प्राण्याला मारून आपण त्या मुक्या प्राण्याला का मारावे, त्याला विनाकारण का त्रास द्यावा? त्याची कोणी आई बहीण काही आहे का जी त्याच्यासाठी ताट करून ठेवेल आणि वाट पाहत बसेल की कधी जेवायला येणार आहे? असे हे स्वामींनी आपल्याला अनेक लीळेतून सत्कर्म करण्याची, या देहामध्ये चांगले धान्य पिकवण्याची शिकवण आपल्याला अनेक वेळा दिलेली आहे. या लीळाचरित्र ग्रंथाच्या मार्फत स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. मानवी देह कलेचं माहेरघर आहे. मानवी देह हे कलेचं माहेरघर आहे. त्यात सुरेल आवाज याच देहातून आपण काढतो व जगप्रसिद्ध होतो. अभिनय याच्याच भरोशावर करतो.
जगप्रसिद्ध ग्रंथाचे लेखन देहधारी आत्म्यानंच नाही का केलं? विज्ञान मोठं आहे, पण शोध लावणारा हा मानव देहच आहे. सगळ्या मशिनरीची कल्पना याच देहाच्या, याच मानवी देहात आलेली आहे. असं हे आत्म्याचं वसतिस्थान सर्वोत्तम व सर्वश्रेष्ठ आहे. आपण याला नष्ट करतो, आपण यात गांजर गवत वाढवतो, आपण या देहाने सत्कर्म कितीही केले जातात, पण तरीही आपण वाईट कर्म करतो. म्हणजे हे किती वाईट करतो याचा डोकं शांत ठेवून विचार करायला हवा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. दंडवत प्रणाम. हे लीळा कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की कळवा.